चढायला बघा आता भारी दिसतंय पहिलं चढायला.
बगाड.
न्यावर न्यावर न्यावर.
पालखी. बगाड. बावधनचे बगाड खूप मोठं आहे. असा टोकाला माणूस टांगलेला असतो आणि या दांड्यांना हा पळवत असतात. हे सगळे पळवणारे लोक आहेत. खूप मोठी जत्रा. आता हे बैल जोडतील त्याला परत.
दोनशे पन्नास रुपये देणगी, धन्यवाद.
आणि हे सर्व जनसागर.
चंद्रकांत निकम, सूर्यकांत निकम यांच्याकडून शंभर रुपये देणगी, आभारी आहोत.
राहुल काळे, राहुल काळे मिरज सांगली यांच्याकडून शंभर रुपये आलेले, धन्यवाद.
रमेश कुदळे यांच्याकडून शंभर रुपये देणगी, धन्यवाद.
हे पूर्ण मोठं बगाड.
काय नाव?
किरण बाजीराव यादव.
बगाड आता पळवतायत, त्याचा कल धरला. हे चालू केलंय आता.
प्रवीण निकम यांच्याकडून शंभर रुपये देणगी, धन्यवाद. जनार्दन सावंत राया यांच्याकडून पन्नास रुपये देणगी, धन्यवाद.
नीरज शेळके यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आलेले, धन्यवाद. हे पावते करा पट पट पट.
हे ओढायला लागले.
श्रेयस मांढरे मांढर देवी, आपले नातेवाईक या ठिकाणी ट्रॉली पशी वाट पाहतात. श्रेयस मांढरे मांढरे देवी.
नामदेव कारंडे यांच्याकडून शंभर रुपये देणगी. उत्तम कारंडे यांच्याकडून शंभर रुपये देणगी आले, धन्यवाद. जावरदरे यांच्याकडून शंभर रुपये देणगी आले, धन्यवाद.
अनिश बांदल, अनिल बांदल यांच्याकडून शंभर रुपये देणगी आलेले, धन्यवाद.
आभारी आहोत.
याच्यावर उभं राहायचं, बॅलन्स करायचं,
संतोष जाधव,
सुशांत कांबळे यांच्याकडून शंभर रुपये देणगी,
संतोष जाधव यांच्याकडून पन्नास रुपये
बैलाला
आभारी आहोत.
देणगी आलेले, धन्यवाद.
जोडण्यासाठी ते खाली बसतायत.
वाटी सरळ करा.